तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे सांगा, काय सांगायचं ईडी आणि नाही दादा थांबा, बोला.
मी बोलतो दोन मिनिट थांबा थांबा दोन मिनिट. हे बाबा, आपल्या या देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. पाच रुपये टाकले का? पण झालं हे भाऊ बोलून राहिले, यायच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बाप्पा हजार आहेत, त्याच्या माग ईडी लावून राहिले ते पन्नास खोके घ्या म्हणे, पण त्या पोहून आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्याला तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. मा- माझ्यासाठी भाजपने सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं सात्यताई वाक्यकर बसेल आहेत, त्यानं मला दोन शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, हा चंद्र तर ना सूर्य, डमी पत्रिकार वोटिंग घ्या, तुम्ही लीडरला ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गाळ केला. माझा दोनच एकर शेती आहे भाऊ या भाजपवाल्यानं. आता त्या स्वातीताई वाक्यकरला विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी त्याच्या शाळेत आहे. जय maharashtra, जय हिंद.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.